स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. गुन्ह्यातील आरोपींचे आश्रयस्थान बनलेल्या नेरळ परिसरातून दोन वेगवेगळ्या घटनेतील आरोपींच्या नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पोलीस टीमनं मोठ्या शिताफीनं मुसक्या आवळल्यात. नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील कोमलवाडी आणि दामत परिसरातून या दोन चोरट्यांना नेरळ पोलिसांनी बेड्या ठोकून संबंधित पोलीस ठाण्याच्या तपास पथकाच्या ताब्यात देण्यात आलंय. पकडण्यात आलेल्या एका आरोपीचं नाव कवरसिंग काळूसिंग टाक असून दुसऱ्याचं नाव हे अल्फराज अतिक मिसाळ असं असल्याचं सांगण्यात आलंय. हे दोन्ही चोर सराईत असून त्यांच्या नावावर अनेक गुन्हे दाखल असल्याचं पोलीस तपासात पुढे आलंय. ठाणे जिल्ह्यातील शहापूर पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी करून आरोपी कवरसिंग काळूसिंग टाक हा ठाणे आणि रायगड जिल्ह्याच्या बॉर्डरवर असणाऱ्या कर्जत तालुक्यात नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील मोहाचीवाडी येथील कोमलवाडीत आश्रयाला आला होता. आपल्या कुटुंबासोबत कवरसिंग टाक हा एका चाळीच्या रूममध्ये राहत होता. दरम्यान कवरसिंग याच्या शोधात असलेले शहापूर पोलीस यांना कवरसिंग हा नेरळ परिसरात लपल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार शहापूर पोलिसांनी नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांना माहिती दिली होती. ढवळे यांनी चोरीच्या तपासात असलेल्या अधिकाऱ्यांना नेरळ पोलीस ठाण्यातील पोलिसांचे एक पथक मदतीसाठी देत गुन्ह्यातील आरोपीला शोधण्यात मदत केली होती. दरम्यान कोमलवाडी येथे लपून बसलेल्या आरोपीला पोलिसांची कुणकुण लागताच पळून जात असताना नेरळ पोलिसांनी कवरसिंग याला ताब्यात घेतलं. कवरसिंग यानं शहापूर येथील फोडलेल्या घरातून 10 तोळे सोनं लुटल्याची माहिती असून आजपर्यंत त्याच्यावर मोटरसायकल चोरीचे आणि घरफोडीसारखे अनेक गंभीर गुन्हे दाखल असून तो सराईत गुन्हेगार आहे. पहिल्या घटनेतील चोरट्याला पकडण्यात पोलिसांना यश आलं असताना भोईसर पोलीस ठाणे हद्दीतील बँकेचे ATM फोडून त्यातून 27 लाख रुपये रोकड चोरणाऱ्या चोराचे देखील नेरळ पोलिसांनी मुसके आवळल्यात. हा चोर चोरी करून दामत गावासमोरील कर्जत कल्याण राज्यमार्गावरील सनराईज रेसिडेन्सी या उच्चभ्रू सोसायटीत आश्रयाला होता. शहापूर पोलिसांनी नेरळ पोलिसांच्या मदतीनं चोरट्याला पकडण्याचा प्रयत्न केला असता सुरुवातीला चोर राहत असलेल्या तिसऱ्या मजल्यावरून खिडकीच्या वाटे पळून जात असताना नेरळ पोलिसांनी मोठ्या शिताफीनं पकडून शहापूर पोलिसांच्या ताब्यात दिलंय. पकडलेल्या आरोपी चोरट्याचं नाव अलफराज अतिक मिसाळ असून त्याच्यासोबत अमन अख्तर मिर्झा हा आरोपीचा तपास लागणं बाकी असल्याचं सांगण्यात आलंय.
पकडलेल्या आरोपींवर गोवंशीय जातीच्या जनावरांची हत्या करणे, मोटरसायकल चोरी, घरफोडी यांसारखे अनेक गुन्हे दाखल असून तो सराईत गुन्हेगार असल्याचं सांगण्यात आलंय. एकूणच रायगड जिल्ह्यातील नेरळ पोलीस ठाणे हद्दीत अनेक नव्यानं गृहप्रकल्प उभे राहिलेत. शहराला लागून रेल्वे स्थानक तसंच दोन जिल्ह्याला जोडणाऱ्या महत्त्वाचा राज्यमार्ग असून या परिसरात असलेल्या दुर्गम भागात गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आश्रयाला येऊन राहिलेत. या निमित्तानं हे दिसून येतंय. नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी नेरळ परिसरातील गुन्हेगारी संपुष्टात आणली असली तरी बाहेरून आलेले गुन्हेगार येथे येऊन राहत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे आपल्या परिसरात अनोळखी व्यक्ती कोण राहण्यास आली असेल किंवा त्याच्या कामाबाबत संशय कुणाला येत असेल तर त्यांनी नेरळ पोलीस प्रशासनाला सांगावं म्हणून ढवळे यांनी नागरिकांना सूचना केल्या आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.